आता आम्ही काय नितीन पवारला काय, नितीन पवारला काय
नितीन पवार, नितीन पवार, जे पी गावित
नितीन पवारचेच हवा चालू आहे जास्त.
आणि गावित साहेब
गावित साहेब सर्व नाव देते.
आता गावी साहेब सुरगाणात हा इकडे इकडे काय माहिती का
इकडे चालणार नाहीत का?
हम्म?
चालणार नाही काहीच.
चालतील बा थोडेफार,
नाही चालेल थोडासा
किती चालणार?
ते आपल्याला नाही सांगता येणार की चालणार.
प्रति गावामध्ये नाही का तीस टक्के धरा, चाळीस टक्के धरा.
तुमचं तुम्हाला काय वाटतं एकंदरीत यावेळेस कोणाची सत्ता येईल?
नाही नाही काही नाही आहे ना आपला माणूस आहे, काही नाही.
तो थोडा
यावेळेस कोणाची सत्ता येईल?
स्वतः नाही सांगता येणार कोणाचे.
गावित साहेब निवडतील का पवार साहेब निवडतील?
सरपंच जरा पोलीस आहे ना.
पवार साहेबची जास्त हवा आहे.
पवार साहेबांची आवाज जास्त आहे, निवडतील का?
मग
आणि गावित साहेब का निवडणार नाही?
ते नाही सांगता येणार आपल्याला.
हं? हा, कारण काय बा असं? शिक्षणाची काय मराठी शाळेची अवस्था कशी आहे?
शिकण्याची काय नाही, इथं मराठी शाळा आहे चांगली
कधी बांधलेले?
बांधली म्हणजे मागच बांधलेलं आहे, पण ते आता पाडून नवीन बांधकाम चालू आहे.
मागे बांधली किती दिवसापूर्वी बांधली होती आणि ती परत पाडून टाकली का बरं?
तरी पाच सहा वर्षे झाली असतील ना. हां ते पाडली, ते बाथरूम बिथरूम काय ते सर खराब झाले, मग ते पाडले. आता नवीन काम चालू म्हणजे.
म्हणजे पहिली पाच सहा वर्षापूर्वी बांधलेली शाळा पाडून टाकली आणि परत हां
हां मग ती पहिले अशी होती ते आपण नाही का ते दांड्या बिंड्या होत्या, आता एंगल बिंगल टाकून टाईट केली असं भीता भीतीला रेगा गेल्या होत्या म्हणून पाडून टाकली.
पाच सहा वर्षापूर्वी केलेलं काम पाडून टाकलं आणि आता परत काम चालू केलं, असं का?
हां परत काम चालू आहे.
का
ते ते बांधकाम काहीतरी ठेकेदार असतं आहे बरोबर ना, जरा काहीतरी त्यात बची असेल म्हणून ते
का पाडली बा शाळा असं?
नाही आता ते मुदत संपली, हे विषय संपला. ते ते जर मातीत बांधलेलं असेल किंवा सिमेंटमध्ये पण ते नाही का फाटलेला होता थोडासा, मग ते बांध नवीन बांधकाम चालू ते एवढा नाही सांगता येणार, दहा वीस झाले असते नाही, पाच सहा वर्ष झाले तेव्हा.
किती वर्ष झाले होते बांधून? आपण आता तर तुम्ही सांगितलं पाच सहा वर्ष झाले, पाच सहा वर्ष झाले पाडून टाकले, परत काम चालू केलं.
हम्म पण हा ते काम चालू आहे.
आणि अंगणवाडीची कसं काय सुविधा आपल्या गावात?
अंगणवाडीला काय एकदम स्लॅब आली अंगणवाडी चांगली.
दहा बारा. आता ते कामाला झाल्यात बाकीचे माणसं, बारकली पोरं आता इकडे तिकडे असं बाहेर गावात.
दहा बारा. कुठं कोणत्या गावाला कामाला गेले?
आता ते कुठं जात आम्हाला नाही माहीत, पण ते जाईल बाहेर बा असं.
ते माणूस थोडी
म्हणजे किती किती दिव किती दिवसापूर्वीपासून गेलेले आहे कामाला?
आता होळीला काय जमा होते पूर्ण. तीन चार महिन्या सांगणी चालू आहे तिकडे बाजरीची, तिकडे बाजरी सांगते ना तिकडे मनमाडला असं असं तिकडं
तीन अं? कुठं? हं. किती लेबर गेलेले आहे मनमाड नासनगावकडे?
तरी चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास लेबर गेलेले आहे इथून. आणि इथं तर भरपूर विकास आहे, तरी तिकडं का गेले? सांगतो तुमच्या गावाचा विकास, शिक्षण, आरोग्य, पाणी,
विकास हा, पाणी चांगलं आहे. टाकी बांधली गेल्या वर्षी, पाईपलाईन पूर्ण नवीन करली,
आरो आरोग्यासंदर्भात
चांगलं केलं.
नाही नाही आरोग्यासंदर्भात काय सुविधा आहे आपल्या गावात?
आरोग्य
आरोग्याच्या कोणकोणत्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहे पाच वर्षात?
तीन तीन बोचका धराला
अं, अंगणवाडी आहे, अंगणवाडीमध्ये काय व्यवस्था आहे आपली?
आहे ना, चांगली व्यवस्था आहे. पोरांना खायला देतात चांगले, उसळ, खिचडी, रवा, केळी.
हां, तुमचे पोरं जातात शाळेत अंगणवाडीत?
नाही शाळेत नाही, अंगणवाडीत लहान.
कधी आपण स्वतः गेले होते अंगणवाडीमध्ये?
ती आईच घेऊन जाते, पण जातो आम्ही कधी ते डोस काय राहतो तेव्हा.
हं. सांगते तुमच्याकडे यावेळेस.
काय आमच्याकडे नितीन पवार.
नितीन पवार. आणि गावित साहेब?
गाई साहेब नाही आमच्याकडे.
का बरं?
नाही का बरं नाही म्हणजे ती आता आपली जे कळवण तालुक्यात सर्व पाणी बिनी आपली नितीन भाऊनीच केलं आहे ना, सर्व बाट बंधारे बिंधारे सर्व त्यांनीच आहे, बरोबर ना?
म्हणजे
आणि नितीन भाऊनी जेवढे ते म्हणजे त्यांनी वडिलांनी जेव्हा ते बंधारे बांधले म्हणून इथं बागाय चालू आहे ना.
तुम्ही इथं राहता?
हा, इथंच राहतो, दरेगाव.
हे गाव कोणतं आहे तुमचं? दरेगाव. अं,